आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. गर्ल्स हायस्कूल इचलकरंजी येथे कलाशिक्षक श्री हनीमनाळे के एम सर यांचा सेवागौरव समारंभ संपन्न. श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित गर्ल्स हायस्कूल इचलकरंजी येथे कलाशिक्षक श्री हनीमनाळे सर यांचा सेवागौरव समारंभ संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे आजी सेवक, कोल्हापूर विभागाचे विभाग प्रमुख व विद्या समितीचे अध्यक्ष माननीय श्री श्रीराम साळुंके साहेब उपस्थित होते. प्रथमतः शिक्षण संस्थेचे संस्थापक शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंके यांच्या पुतळ्याचे व प्रतिमेचे पूजन कार्यक्रमाचे अध्यक्ष व आजीव सेवक श्री श्रीराम साळुंके साहेब व आर एस पीचे महासमादेशक माननीय श्री अनिल कुंभार साहेब, विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ एस ए पाटील मॅडम, शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंके हायस्कूलचे मुख्याध्यापक माननीय श्री बिरनाळे साहेब, माननीय श्री संपतराव पोवार सर, ललित कला महाविद्यालयाचे प्राचार्य श्री विश्वास पाटील सर, आर एस पीचे कोषाध्यक्ष श्री साळवी साहेब व सर्व प्रमुख अतिथींच्या शुभ हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात संस्थेच्या प्रार्थनेने करण्यात आली. या प्रसंगी विद्यार्थिनींनी विद्यालयातील विविध स्वागत गीत, समूहगीत सादर केली. माननीय मुख्याध्यापिका सौ पाटील मॅडम यांनी आपल्या प्रास्ताविकातून शाळेतील विविध उपक्रमांची माहिती दिली, तसेच सर्व उपस्थितांचे मनपूर्वक स्वागत केले व श्री हनीमनाळे सर यांना सेवापूर्ती निमित्त शुभेच्छा दिल्या. विद्यालयातील अनेक विद्यार्थिनी व विद्यालयाचे सहशिक्षक श्री भोसले सर यांनी सरांच्या कार्याचा आढावा घेऊन आपल्या भाषणातून सरांना शुभेच्छा दिल्या. यानंतर श्रीवसराव हनीमनाळे यांचा सेवापूर्ती निमित्त सपत्निक सत्कार माननीय आजीव सेवक श्री श्रीराम साळुंके साहेब यांच्या शुभ हस्ते व प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना श्री हनीमनाळे सर यांनी आपला संपूर्ण सेवाकाल आपल्या भाषणातून व्यक्त केला व संस्थेच्या प्रती आपली कृतज्ञता व्यक्त केली. सौ हनीमनाळे मॅडम, कुमारी अमृता हनीमनाळे यांनी देखील सेवापूर्ती निमित्त गौरवोद्गार काढून सरांना शुभेच्छा दिल्या. अध्यक्षीय मनोगतामध्ये संस्थेचे आजीव सेवक श्री श्रीराम साळुंके साहेब यांनी श्री हनीमनाळे सर यांच्या सेवका सेवकालाबद्दल गौरवोद्गार काढून संस्थेच्या वतीने त्यांना शुभेच्छा दिल्या व त्यांच्या संस्थेच्या वतीने गौरवचिन्ह देऊन सत्कार केला. यानंतर उपस्थित मान्यवरांनी श्री हनीमनाळे सर यांचा सत्कार केला व सरांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री हुकिरे सर यांनी केले, तर आभार सांस्कृतिक विभागाचे प्रमुख श्री भस्मे सर यांनी मानले.
जे सर्व कला शिक्षक आहेत, हे सर्व कला शिक्षक एकत्र आले आणि त्यांनी या कलेच्या बाबतीमध्ये संस्थेतील कला शिक्षक हे फक्त शाळेपुरतं मर्यादित आपलं आपलं काम ते अतिशय चांगल्या पद्धतीनं करत होते.
आणि त्यांना कुठेतरी त्याला मान्यता दिली आणि हे सर्व कला शिक्षक एकत्र आले आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं या कलामंचच्या माध्यमातून विविध उपक्रम संस्थेचा हा शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे कलामंच अतिशय चांगल्या पद्धतीनं कलेच्या संदर्भातले सरांनी देखील काही उपक्रम सांगितलेले आहेत आणि त्याचबरोबर या उपक्रमांमध्ये सर्वच उप उपक्रमांमध्ये हनीमनाळे सरांचा सहभाग अतिशय मोलाचा आहे. मला वाटतं यामध्ये ज्या संस संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्याच्या पातळीवर ज्या काही चित्रकला स्पर्धा कोल्हापूरमध्ये आयोजित करण्यात आल्या, जवळजवळ मला वाटतं हनीमनाळे सर चौदाशे विद्यार्थी सहभागी झाले. हां, जवळजवळ संपूर्ण जिल्ह्यातून विद्यार्थी मित्रांनो चौदाशे विद्यार्थी आले आणि त्या संपूर्ण त्या स्पर्धेच्या संयोजनासाठी जो आवश्यक खर्च होता म्हणजे पहिल्यापासूनच.
एस एम मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.